माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शासनाचं असं धोरण आहे की सगळे चेकपोस्ट बंद करावेत, परंतु जे अदानीला दिलेले चेकपोस्ट आहे त्या चेकपोस्टची जी किंमत आहे ती त्यांनी जास्त मागणी केलेली आहे, त्यामुळे ते चेकपोस्ट सध्या कार्यरत आहे. रोहित पवारांना कदाचित कल्पना नसेल, कारण ते MCAच्या माध्यमातून अनेक टुर्नामेंट्स पुण्याला भरवत होते आणि भरवत आहे, कारण ते MCAचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांना कदाचित कल्पना नसेल की प्रताप सरनाईक एवढा सक्षम मंत्री आहे की मला कुणाकडनं काही अनुदान किंवा काही देणगी वगैरे घ्यायची गरज नाही, मी माझ्या खिशातून खर्च करून ते करतो. बघा, ST ही सर्वसामान्य तळागाळातल्या गोरगरीब जनतेसाठी केलेली सेवा आहे. माझं तर दुसरं धोरण आहे, फक्त ST ही तळागाळातल्या जनतेपर्यंत नाही, ST ST पर्यंत पोहोचली पाहिजे. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षाचे सदस्य आहेत, त्यांच्याकडनं काय चांगल्या भावना आम्ही अपेक्षित करणार आहे मला सांगा. महाराष्ट्राची लोककला जी आहे ती सुद्धा जिवंत ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण ती राज्याची संस्कृती आहे आणि संस्कृतीचा नावाखाली जर कोणी व्यभिचार करत असेल, वेश्या व्यवसाय चालत असेल तर ते बंद करणं आमचं शासन म्हणून कर्तव्य आहे. संजय राऊतांना काय म्हणायचं आहे, अहो त्यांच्या घरामध्ये ज्यावेळेस भारत पाकिस्तान मॅचला ते विरोध करत होते, त्यांच्या घरामध्ये टीव्ही चालू होता आणि भारत पाकिस्तान मॅच त्यांचे कुटुंबीय बघत होते. आमच्याकडे पुरावे आहेत.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
नाही बघा, आता त्या खात्याचा मंत्री आणि शासनाचं असं धोरण आहे की सगळे चेकपोस्ट बंद करावेत, परंतु जे अदानीला दिलेले चेकपोस्ट आहे त्या चेकपोस्टची जी किंमत आहे ती त्यांनी जास्त मागणी केलेली आहे, त्यामुळे ते चेकपोस्ट सध्या कार्यरत आहे. परंतु शासनाची आणि माननीय मुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे चेकपोस्ट आहे, 22 चेकपोस्ट राज्यातले, ते सर्व बंद करावेत आणि त्या संदर्भातल्या सूचना माननीय मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री म्हणून मी दिलेल्या आहेत. पण काल अचानक ह्या आमच्या solapur कर्नाटक विजापूर जवळच्या चेकपोस्टला मला काही तक्रारी आल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने मी जाऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर आमचे दोन अधिकारी त्या ठिकाणी होते, परंतु खाजगी वेशातील काही अधिकारी तिकडे 25 काहीतरी, म्हणजे आता काही खाजगी अधिकाऱ्यांची माझी ओळख करून दिली आमच्या RTOच्या अधिकाऱ्यांची, तेव्हा कळलं की ते RTOचे आहेत. तर काही 25 एक अधिकारी साध्या वेशामध्ये आहेत की काय असा मला आता संशय निर्माण झालाय. त्यामुळे 25 लोक होती आणि तो घेरलेलं होतं म्हणजे त्या चेकपोस्टला. तर ही पाहणी केल्यानंतर आता मी लेखी स्वरूपात आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की अहवाल द्या, कारण हे धोरण योग्य नव्हे.
माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असे निर्देश दिलेले आहेत की चेकपोस्ट सगळे राज्यातले रद्द करावेत आणि अशा परिस्थितीमध्ये परिवहन मंत्री त्या जागेवर जाऊन पाहणी केल्यानंतर काही गोष्टी जर निदर्शनास आल्या असेल तर माझ्या खात्याचे अधिकारी कसं काय काम करतायत त्या संदर्भातला अहवाल घेणं माझं कर्तव्य होतं, म्हणून मी त्यांना तसा अहवाल द्यायला सांगितलेलं आहे. काही वजन असतं, म्हणजे कुठलं वजन असतं हे आता मी काल बघायला गेलो होतो आणि मी काही ट्रक आहेत, काही टेम्पो आहेत, त्याचं सुद्धा वजन बघितलं, किती त्यांचं वजन आहे आणि किती त्या वजनाचा सदुपयोग आणि दुरुपयोग होतो. त्यामुळे आता ठीक आहे, काही गोष्टी समोर सांगून चालणार नाही, परंतु तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे की अधिकाराचा दुरुपयोग करून जर माझ्या खात्याचे काही अधिकारी त्याचा गैरफायदा घेत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. निश्चितपणे आता ते गणवेशातले आमचेच अधिकारी होते की इतर कोणी होते त्याची तपासणी करणं गरजेचं आहे, कारण सगळे होते असे मजबूत शरीरयष्टी असलेले, त्यामुळे मला ही चौकशी करणं गरजेचं आहे आणि तशी चौकशी करण्याच्या सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. रोहित पवारांना कदाचित कल्पना नसेल, कारण ते MCAच्या माध्यमातून अनेक टुर्नामेंट्स पुण्याला भरवत होते आणि भरवत आहे, कारण ते MCAचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांना कदाचित कल्पना नसेल की प्रताप सरनाईक एवढा सक्षम मंत्री आहे की मला कुणाकडनं काही अनुदान किंवा काही देणगी वगैरे घ्यायची गरज नाही, मी माझ्या खिशातून खर्च करून ते करतो. आणि ते जर असं म्हणत असतील की कुठल्या रॅपिडो, ओला किंवा उबेरनं कुठल्या प्रकारचं अनुदान दिलं किंवा स्पॉन्सरशिप दिली तर त्याने ते सिद्ध करून दाखवावं. अशी कुठल्याही प्रकारची 1 रुपया स्पॉन्सरशिप प्रताप सरनाईकनी कुठल्याही संस्थेसाठी घेतलेली नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, राज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनं असावीत आणि प्रामुख्याने त्याची सुरुवात ही टू व्हीलर पासून करावी अशी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि राज्य शासनाचं हे मत आहे की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक व्हेकल ही रस्त्यावर आली पाहिजे. आणि कालच आम्ही टू व्हीलर इलेक्ट्रिक व्हेकलला परवानगी दिली, त्याचा दर निश्चित केला की पहिल्या फेरीमध्ये 15 रुपयापासून ती सुरुवात आम्ही केलेली आहे. ज्या पद्धतीनं सिंगल पॅसेंजर असेल आणि सिंगल पॅसेंजरला सुद्धा रिक्षामध्ये 3 पॅसेंजरचे पैसे भरावे लागतात किंवा टॅक्सीमध्ये 4 पॅसेंजरचे पैसे भरावे लागतात, त्याऐवजी जर तो रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबर असू द्या किंवा कुठल्याही संस्था असू द्या, राज्य शासन तर स्वतःचं ॲप सुद्धा आता भविष्यामध्ये निर्माण करणार आहे, त्यामुळे त्या माध्यमातून जर त्यांनी प्रवास केला तर निश्चितपणे सर्वसामान्य प्रवाशांना त्याचा फायदा होईल. आणि हे राज्य सरकारचं धोरण असल्याकारणानं ई बाईक टॅक्सीला आम्ही अधिकृतरित्या परवानगी दिलेली आहे. ती प्राथमिक स्तरावरची परवानगी आजपासून देण्यात येईल आणि भविष्यामध्ये परमनंट परवानगी सुद्धा आम्ही एक 15 ते 20 दिवसामध्ये लॉ अँड ज्युडिशियल डिपार्टमेंटकडे काही अभिप्राय आम्ही मागवलेले आहेत, ते अभिप्राय आल्यानंतर ते सुद्धा देण्यात येईल. हो, चांगलं अर्थ खातं त्यांना मिळालेलं आहे आणि चांगल्या प्रकारची भूमिका. आणि शेवटी अंजली दमानिया यांनी हे सुद्धा जेव्हा रोहित पवार यांनी ट्विट केलं त्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांची भूमिका जाहीर केली. त्या सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या एखाद्या पतीनं किंवा कुटुंबियातल्या व्यक्तीनं काहीच करू नये असं काही असतं का? कोणी जर काही शासकीय कामामध्ये सहकार्य सरकारला करत असेल तर ते चुकीचं आहे का? मी त्यांचं स्वागत करतो. रोहित पवारांनी सुद्धा त्यांचे नातेवाईक जर त्या क्षेत्रातले संबंधित कुणी असेल तर आमच्याकडे पाठवावं, आम्ही त्यांनाही रोजगाराची हमी आम्ही पूर्णपणे देऊ. आमचे भरत गोगावले साहेब आहेत त्या खात्याचे मंत्री, त्यांच्याकडे आम्ही त्यांचा प्रस्ताव ठेवू. नाही नाही, अशा जर प्रकारे कुठलं चुकीचं आमच्या ड्रायव्हरच्या माध्यमातून चुका होत असेल, माझ्या आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो असं होऊ देऊ नका. बघा, एसटी ही सर्वसामान्य तळागाळातल्या गोरगरीब जनतेसाठी केलेली सेवा आहे. माझं तर दुसरं धोरण आहे, फक्त एसटी ही तळागाळातल्या जनतेपर्यंत नाही, एसटी एसटी पर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे आमचा आदिवासी बांधव आणि भगिनी ज्या डोंगर दऱ्यांमध्ये राहतात त्यांना सुद्धा एसटीची सेवा मिळाली पाहिजे. अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं कोणी खालनं प्रवासी असताना, उभे असताना सुद्धा ब्रिजवरनं वगैरे गाड्या नेत असेल, अशावर कारवाई करा ताबडतोब. असं होता कामा नये. अशा प्रकारच्या तक्रारी, गंभीर तक्रारी माझ्याकडे आल्या तर मी सहन करणार नाही. बघा, राज्य शासन सक्षम आहे आणि लोकप्रिय योजना ह्यापूर्वीच्या काय सरकारनं केलेला नव्हता. ज्या वृत्तपत्रामध्ये ही बातमी आज आलेली आहे किंवा ते प्रकाशित केलेली आहे त्या वृत्तपत्राचे मालक राज्यामध्ये सत्तेवर होते तेव्हा का हा बोजा नव्हता का? परंतु मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम, सक्षम सरकार देण्याचं काम आमच्या 237 आमदारांना घेऊन करत आहे आणि राज्याच्या विकासाचं धोरण अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या राज्यामध्ये देण्याची भूमिका राज्य शासनाची आहे. कर्जाची कुणीही काळजी करू नका, कर्ज भरायला सुद्धा राज्य सरकार सक्षम आहे. अहो, आता विजय वडेट्टीवार विरोधी पक्षाचे सदस्य आहेत, त्यांच्याकडनं काय चांगल्या भावना आम्ही अपेक्षित करणार आहे मला सांगा. आता ते ज्या भागातून निवडून आले त्या भागामध्ये ते लाडक्या बहिणींनी त्यांना काय मतदान केलं नसणार का? आणि ही गोष्ट सुद्धा वस्तुस्थिती नाकारता येत नाही की जर त्या चुकीच्या पद्धतीनं कोणी लाडक्या बहिणींच्या योजनेचा गैरफायदा जर काही महिलांनी घेतला असेल तर ते चुकीचं आहे. घरामध्ये 4-4, 5-5 महिलांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेतला. शासकीय स्तरावर काही महिला भगिनी आमच्या आहेत, त्या नोकरीला असताना सुद्धा शासनाकडे त्यांनी लाडक्या बहिणी योजनेचा हा गैरफायदा घेतलेला. अनेक आमच्याकडे काही गैरफायदा घेतल्याच्या तक्रारी आहेत आणि ज्यांनी चुकीचं केलं असेल तर निश्चितपणे त्याच्यावर शासन तर असे दोषी कोणी असेल तर त्यांच्यावर कारवाई करणारच.